जाऊ रे, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे.
इथं मात्र आपण जेव्हा येतो तेव्हा बिनधास्तपणे KEM मध्ये येतो, कारण आपल्या प्रत्येक पेशंटला वाटतं हे माझं कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे, माझी काळजी घेणारच आणि मला बरं करणारच. हा विश्वास जो आहे, हा विश्वास निर्माण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि ही खऱ्या अर्थाने मोठी अचिव्हमेंट आहे. KEM सारखी रुग्णालये सर्वसामान्यांसाठी देवदूत बनतात आणि लोकांचे प्राण वाचवतात. KEM हा मुंबईकरांचा खरा आधारवड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तू आभाळ आभाळ.